आशू ह्या कीर्तीकडे येतो आणि कीर्तीला बोलतो की मला तुला एक विचारायचं गं. तर कीर्ती बोलते की बोल ना दादा, काय विचारायचं? तर आशू बोलतो की मला एक सांग, तुझ्याकडे जो काही फोटो आहे तो कसा आला गं? कारण डायरेक्टली तर कुणी कोणाचा फोटो काढत नाही आणि असं रोडवर पैसे देताना अचानक कसं फोटो कुणी काढू शकतं, असा प्रश्न आशूने आता कीर्तीला विचारलेला असतो आणि कीर्तीची तर आता बोलतीच बंद झालेली असते. मला एक म्हणायचं कीर्ती, अगं तो फोटो जरी खोटा असला तरीही शिवा जरी चुकली असली तरी माणसावर जे काही खोटे आरोप होतात ते कधीच खोटे नसतात, असं पण आशू या कीर्तीला सांगतो. त्यानंतर आता आशू बोलतो की शेवटी आता भाऊंची जी काही शिकवण आहे ती तर मला मान्य करावीच लागेल ना, त्यामुळे मला तुला एवढंच विचारायचं की तो फोटो तुझ्याकडे कसा आला. आता कीर्ती आपल्या मनाशी बोलते की मला कधीच वाटलं पण नव्हतं की आशूच्या मनामध्ये हे विचार येतील म्हणून आणि आशू इतक्यापर्यंत पोहोचेल म्हणून असं मला वाटलंच नव्हतं, असं पण कीर्ती ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता कीर्ती थोडासा विचार करते आणि आशूला बोलते की मला तो फोटो सुहासने दिला. त्यावर आशू बोलतो की काय, जिजूंनी तुला तो फोटो दिला आणि जिजूंकडे तो फोटो नेमका आला कुठून, असा आशू आता या कीर्तीला विचारतो. त्यानंतर आता इकडे ही कीर्ती या आशूला सांगते की ॲक्च्युली मला थोडासा शिवावर डाऊटच होता, त्यामुळे मी शिवावर तिला चांगलंच लक्ष ठेवण्यासाठी सांगितलं होतं आणि त्याच वेळेस मग सुहासने शिवाचा फोटो काढला, असं कीर्ती आता या आशूला सांगून मोकळी होते. त्यावर आता आशू थोडासा विचार करतो. इकडे आता ही कीर्ती आपल्या मनाशी बोलते की आता मी काय जे हे सत्य या आशूला सांगते याच्यावर तरी याचा विश्वास जर बसला ना तर माझं टेन्शनच राहणार नाही, असं पण कीर्ती आपल्या मनाशी बोलते. आशू, मला तर असं वाटतं की आता मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे तू काय मला आता कुठले प्रश्न विचारू नको, असं पण ही घाबरली आता हे आशूला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे शिवा आणि वंदना आई दोघी इकडे ह्या देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असतात. तर गुरुजी बोलतात की तुमचं सर्व काही मनातले जे काही संकट आहे ते मार्गी लागतील. त्यावेळेस आता इकडे ही वंदना आई बोलते की गुरुजी मी 4 दिवस उपवास करेल, परंतु माझं सर्व मार्ग लागलं पाहिजे, असं पण आता इकडे वंदना आई गुरुजींना बोलते. त्यानंतर आता इकडे ही शिवा आपल्या आईला बोलते की अगं आई, तू कशासाठी उपवास करतेस, तुला पित्ताचा त्रास होतो, तू जर हे उपवास केले तर तुला पित्त होईल, माझ्या आणि शिवामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो लवकर बाजूला होईल, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, असं पण शिवाही आपल्या आईला बोलते. इकडे वंदना आई ह्या आपल्या देवीचं दर्शन घेतात तर शिवा ही या आपल्या आईकडे बघत राहते. इकडे आता नेहा थोडीशी टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात आता आशू विचारतो की काय झालं नेहा, तू खूप टेन्शनमध्ये दिसते. त्यानंतर आता नेहा ह्या आशूला सांगते की अरे माझ्या घरामध्ये आता माझ्या लग्नाचा विषय सुरू झाला, मला नाही आवडत रे हे लग्न करायला, लग्न म्हणजे खूप गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात ज्या मुली लग्नाला आल्या आहेत ना त्यांच्या आया तर खूपच डेंजर, असं पण आता नेहा या आशूला सांगते. त्यावर आशू हसत असतो. दुसरीकडे आता आशू या नेहाला सांगतो की तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी तुझ्या घरच्यांना सांगेल की हिच्या लग्नाचा विषय काढू नका, असं पण आता आशू या नेहाला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रॉकी आणि संपदा एकमेकांशी बाहेर भेटलेले असतात आणि एकमेकांशी बोलत असतात. आता इकडे रॉकी हा संपदाला विचारतो की काय ग, घरचं व्यवस्थित आहे ना सर्व?
तेवढ्यात आता इकडे संपदा बोलते की अरे रॉकी, जेव्हापासून शिवा घर सोडून गेली ना तेव्हापासून घर नुसतं खायला उठतं, मला त्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवावं वाटत नाही, असं पण आता इकडे ही संपदा रॉकीला सांगते. खरोखर शिवा म्हणजे आमच्या घरामध्ये एक खूप मस्त होते रे, मला तर इतकी प्रेमाने जेवण वाढायची, इतकी घरातील सर्वांना तिची आठवण येते, परंतु काय करणार, आता ती गेली तिच्या माहेरी, असं पण आता इकडे संपदा रॉकीला सांगते. आईच्या लक्षात पण राहत नाही की शिवा घरात नाहीये, आई सारखी शिवा शिवा करत असते. एखाद्या मनुष्याची जर सवय लागली ना तर ती जात नाही रे पटकन, असं पण संपदा रॉकीला बोलते. त्यानंतर रॉकी आता ह्या संपदाला सांगतो की अगं शिवा येत असते गॅरेजवर काम करायला, परंतु ती असं खुश दाखवते, परंतु तिच्या चेहऱ्या पाठीमागं जे काही दुःख आहे ते समजतं आम्हाला, असं पण रॉकी आता संपदाला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे चंदन आणि शिवा दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर आता इकडे चंदन ह्या शिवाला बोलतो की अगं तू आणि आशू दोघांनी पुन्हा एकत्र यावं, एकत्र राहावं, सुखाने संसार करावा असं मला खूप वाटतं गं, असं पण चंदन या शिवाला बोलतो. तर